जलसंधारण, वृक्षारोपण आणि अन्य उपाययोजनातून महापुराची तीव्रता रोखण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळं पाऊस आला की पूर या भीतीला कायमचं दूर करता येईल, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या कृती आराखडा अंमलबजावणीच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. महाराष्ट्र प्रतिसाद क्षमता विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून Kolhapur जिल्ह्यातील पूरपरिस्थितीच्या अनुषंगानं बनवलेल्या आराखड्याचं सादरीकरण जिल्हाधिकारी कार्यालयात झालं. या बैठकीला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, खासदार dhananjay mahadik, आमदार चंद्रदीप नरके, राहुल आवाडे, शिवाजीराव पाटील, अशोक माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची उपस्थिती होती. तर सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीला उपस्थिती लावली. पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, मित्रा संस्थेचे सल्लागार विनय कुलकर्णी, प्रायमू संस्थेचे अजित ओक यांनी पूर रोखण्यासाठीचा आराखडा आणि केलेल्या सर्वेक्षणाची माहिती दिली. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीनंतर पंचगंगेच्या इशारा पातळीपर्यंत पुराचं पाणी खाली येईल. इशारा पातळीआधी कोणत्याही भागात पुराचं पाणी साचणार नसल्याची माहिती अजित ओक यांनी दिली. लोकप्रतिनिधींनी केलेल्या सूचनांचा या आराखड्यात समावेश करावा, असं पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. दरवर्षी Kolhapur जिल्ह्यात पुराची भीती असते. त्यावर मार्ग काढण्यासाठी हा आराखडा बनवला जात आहे. पंचगंगेसह जिल्ह्यातील सर्व उपनद्यांचा विचार करून नद्यांचं खोलीकरण करणं आवश्यक आहे, असं पालकमंत्री आबिटकर म्हणाले. तसंच निळ्या आणि लाल पूररेषेत अनधिकृत बांधकाम होणार नाही याची काळजी घेण्याची सूचना खासदार dhananjay mahadik यांनी केली. तर उपनद्यांचा विचार करताना इरिगेशनची कामं पूर्ण व्हावीत, असं आमदार चंद्रदीप नरके यांनी सुचवलं. याशिवाय आमदार राहुल आवाडे, शिवाजी पाटील यांनीही आपली मतं मांडली.